सलगारे ग्रामस्थांकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खडे यांचा जंगी सत्कार पालकमंत्र्यांच्या प्रयत्नाने ग्रामदैव श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा तसेच विविध रस्त्यांसाठी अठरा कोटीपेक्षा जास्त विकास निधी उपलब्ध तानाजी पाटील यांची माहिती महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खडे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याने ग्रामदैव्य श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र प्राप्त झाल्याने सलगारे ग्रामस्थांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खडे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांचा जंगी सत्कार केला माजी सरपंच तानाजी पाटील यांच्यासह सलगरे गावातील प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी पेढा भरून याचा आनंद साजरा केला श्री सिद्धेश्वर मंदिर ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र यासह पालकमंत्र्यांनी सलगरे गावातील वर्षानुवर्ष प्रलंबित विविध रस्त्यांच्या कामासाठी अठरा कोटींपेक्षा जास्तीचा निधी उपलब्ध करून दिला सलगडे गावच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावल्याने पुन्हा पुन्हा पालकमंत्री म्हणून सुरेशभाऊ खडे हे लाभावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना तानाजी पाटील यांनी केली यावेळी सिद्धेश्वर मंदिर पुजारी नाथाप्पा पुजारी सर्जेराव पाटील ग्रामपंचायत सदस्य रमेश सळके अरुण कांबळे अजयराव गुरुजी सचिन निंबाळकर मारुती गायपुरे बुरलिंग हारगे सचिन शिपुरे गणपती गुंडे यांच्यासह ग्रामस्थी उपस्थित होते सलगरे येथील सिद्धेश्वर मंदिर तसेच कवटे महांकाळ तालुक्यातील लांगोळे ग्रामदैवत हजरत सात सय्यद पीर दर्ग्यालाही ब वर्ग दर्जा प्राप्त झाल्याने नामदार गिरीश महाजन यांचे पालकमंत्र्यांनी आभार मानले आहेत आज बरीच प्रकरण आम्ही पाठवली होती शासनाकडे क वर्गातली ब वर्ग व्हावं आणि बर्ग झाल्यानंतर आम्हाला थोडासा पैसा जास्त मिळतो त्या पद्धतीनं विकास होतो त्या मंदिराचा आणि त्यांचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवत त्या पद्धतीनं आपण ते करतो त्या पद्धतीनं आम्ही सलगरे आणि नांगोळी हे दोन गावाचा प्रस्ताव आम्ही टाकला होता आणि गिरीश गिरीश भाऊंचा मी आभार मानतो की त्यांनी त्या ते दोन्ही तीर्थक्षेत्राला ते त्यांनी मान्यता दिली बहुवर्ग दर्जा दिला आणि त्यामुळं निश्चितच आता इथून पण बरेच काही फंड येतील त्यामध्ये ते यात्रा भरतात मोठ्या भरतात सुविधा भक्तजनांना सुविधा तयार होतील त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल आम्ही पाच पाच कोटीचा प्रस्ताव हो पण आम्ही आम्ही टाकलेला आहे तो प्रस्ताव आता मंजुरीच्या स्टेजवर असेल तो आणि तो ही मंजुरी होईल पैसे त्यामुळं तिथले व्यवस्था सगळी होईल अशा प्रकारचे प्लॉटलं बरेच आम्ही क वर्गामध्ये आम्ही घेऊन ब वर्गामध्ये घेऊन आम्ही बरेच मंत्री आता मंदिर आम्ही त्यामध्ये केलेलं आहे त्यामध्ये खटावचं असेल आमचं सोमेश्वर मंदिर असेल सिद्धेश्वर मंदिर आमचं कोटी आले त्यामध्ये यल्लमा मंदिर बाकीच्या गोष्टी तुंगचं आपलं हनुमान मंदिरचं त्याचं आलं आणि ह्या गोष्टी सगळ्या येत असताना आम्हाला खूप आनंद होतो की जेणेकरून आता पण झालेली पेंडिंग कामायची कुणी लक्ष दिलं नाही करून आज खरसुंडनाथाचं मंदिर आज ते बरोबर मिळालं चाळीस वर्षाचं चा, बिरुळच मिळालं आपल्याला म्हणजे ह्या गोष्टी आपण सगळ्या ब एवढ्या आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं सर्व भक्तांना आणि परमेश्वराला पांडुरंगाला आणि सगळ्या कुळ विनंती करेन की सगळ्यांना सुखी ठेवा धन्यवाद नमस्कार सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर या ग्रामदैवचा सिद्धेश्वरचा तीर्थक्षेत्र कममधून ब मध्ये समावेश करण्याच्या अनुषंगानं आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय सुहेशभभाऊनी खास प्रयत्न करून या ठिकाणी ब व वर, ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे त्याचबरोबर सलगर गावामध्ये डी पी सी असेल थोडंसं बजेटचे रस्ते असतील मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल या योजनेमधून अठरा कोटीचा निधी सलगर गावाला मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे त्याबद्दल सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज भाऊंना त्या ठिकाणी भार घालून आणि गोड पेढे भरून या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे वास्तविक खरोखरच या ठिकाणी सलगरगावचा जो काय विकासाच्या बाबतीमध्ये थोडंसं जरा गेल्या अनेक वर्षामध्ये निधीची कमतरता जाणवत होती ती उणीव या ठिकाणी सुरेश भाऊनी या गेल्या चारशा महिन्यामध्ये भरून काढलेल्या आहे आणि म्हणून सलगरगावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धेश्वर चरणी एकच आणि विनंती करतो की पुन्हा पुन्हा आम्हाला असेच सुरेश भाऊ पालकमंत्री म्हणून लाभावेत अशी ईश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो त्याचबरोबर उर्वरित कामासाठी सुद्धा आदरणीय भावना आम्ही थोडीशी विनंती केलेली आहे त्या सुद्धा भाऊने आम्हाला तो निधी देण्याचा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर गावची ग्रामपंचायत जी आहे त्याच्यासाठी सुद्धा जवळजवळ दीड कोटीचा निधी सुरेश भाऊने दिलेला आहे मला अभिमानानं सांगावं वाटतं की सलगरगावची ग्रामपंचायत सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ग्राम, ग्राम सचिवालय म्हणून बघितलं जाईल आणि त्याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे एकूणच गावामध्ये गाँच पठ्यावधीचा निधी दिलेला आहे त्याबद्दल सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा मनापासून पुनशा आभार आहे ब्युरो रिपोर्ट एस व्ही एन मराठी सलगरी